आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या ठिकाणी पुन्हा आरक्षण सोडत निघणार. नव्यानं आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पंधरा दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण. स्वर्गीय संतोष देशमुखांचा आज तिथीनुसार वर्षश्राद्ध. वर्षभरानंतरही देशमुख कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत. Nashik च्या तपोवनमधील झाडं वाचवण्यासाठी अभिनेते सयाजी शिंदे मैदानात. वृक्षतोडीला विरोध करण्यासाठी सयाजी शिंदे आज Nashik मध्ये. Gadchiroli जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आज Gadchiroli जिल्ह्याच्या दौऱ्यावर. नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री Gadchiroli, Chandrapur Bhandara तही मुख्यमंत्र्यांची तोफ धडाडणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अहिल्यानगर, Akola आणि Latur दौऱ्यावर. शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ शिंदे मैदानात. उद्या मध्य रेल्वेच्या मेन हार्बर मार्गावर mega block. Harbour trans harbour मार्गावरील लोकल सेवा सहा तास राहणार बंद. ब्लॉक कालावधीत सीएसएमटी ते मुंबई वाशी विशेष लोकल. विरार डहाणू मार्गावर लवकरच धावणार पंधरा डब्यांची लोकल. पंधरा डब्यांच्या लोकलच्या सहा फेऱ्या चालवल्या जाण्याची शक्यता. चर्चगेट ते विरार दरम्यान एसी गाड्यांच्या फेऱ्याही वाढवण्यात येणार. मुंबईतील प्रदूषणाची हायकोर्टाकडून गंभीर दखल. मुंबईतील बांधकाम स्थळांची तपासणी करण्यासाठी तातडीनं पाच सदस्यीय स्वतंत्र समिती स्थापन करून अहवाल सादर करण्याचे आदेश. राज्यभरामध्ये एक डिसेंबरपासून थंडीचा कडाका वाढणार. पुढील तीन दिवसात तापमानात दोन ते तीन अंशांनी घट होण्याची शक्यता. पुढील तीन दिवसात गारठा जाणवणार. अकरा जहाल नक्षलवाद्यांचे Gondia पोलिसांसमोर आत्मसमर्पण. हिडमाच्या मृत्यूनंतर नक्षल चळवळीला हादरा. भारतीय अर्थव्यवस्थेची जुलै ते सप्टेंबर या आर्थिक वर्षातील दुसऱ्या तिमाहीमध्ये आठ पूर्णांक दोन टक्क्यांवर झेप. देशांतर्गत मागणी वाढल्यानं अर्थव्यवस्थेची झेप. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन चार आणि पाच डिसेंबर रोजी भारत दौऱ्यावर. तेविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेला राहणार उपस्थित. हाँगकाँग अग्निकांडात आतापर्यंत एकशे अठ्ठावीस बळी, सुमारे दोनशे जण अद्याप बेपत्ता. मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू. बचाव कार्यासाठी एक हजार पोलीस तैनात.